तापमानाचा उतरलेला तोरा पुनश्च एकदा वाढला असून तमाम सोलापूरकर उकाड्याने त्रस्त, बेजार आणि हैराण झाले आहेत.
मागील काही दिवसांपासून पाऊस आणि ढगाळ वातावरण होतं, त्यामुळं सतत तापमानात वाढ झाली. ढगाळ वातावरण नसल्यामुळं तापमानात वाढ होत आहे. त्यामुळं रविवारी अडोतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान होतं. सोमवार पंधरा एप्रिल रोजी देखील तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. यंदाच्या उन्हाळ्यात सतत तापमान वाढत असताना काही दिवस पाऊस झाला, त्यामुळं उन्हाच्या काहिलीनं त्रस्त सोलापूरकरांना दिलासा मिळाला. शुक्रवार बारा एप्रिल रोजी कमाल तापमान अडोतीस पूर्णांक चार तर शनिवारी सदोतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं होतं. एका दिवसात तापमानात शून्य पूर्णांक सात अंश सेल्सिअसनं घट झाली, तर रविवार अडोतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. शनिवारच्या तुलनेनं रविवारी शून्य पूर्णांक नऊ अंश सेल्सिअसनं तापमानात वाढ झाली. सोमवारी देखील तापमानात वाढ होण्याची शक्यता होती. सध्या तापमानात वाढ होत असली तरी सोळा एप्रिल रोजी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली.